साडेतीन मुहूर्तांपैकी एक असणारा म्हणजे गुढीपाडवा. याच दिवशी संपूर्ण महाराष्ट्रात प्रचलित असणाऱ्या कावडी नाचवल्या जातात. इंदापूर तालुक्यातील मानाची कावड म्हणून प्रचलित असणारी कांबळे बंधू यांची ही मानाच्या कावडीबाबत हा खास रिपोर्ट.
एकोणीसशे पंचवीस साली स्वर्गीय काशीनाथ प्रभुजी कांबळे यांनी सुरू केलेला हा कावड सोहळा त्यांच्या पश्चात त्यांच्या वारसांनी मनोभावे जपलाय. यंदाचं या कावड सोहळ्याचं पंच्याण्णव वर्ष आहे. संपूर्ण इंदापूर शहरासह तालुक्यात मानाची कावड म्हणून कांबळे बंधूंची कावडीची विशेष ओळख आहे. कामदा एकादशी या दिवशी शिखर शिंगणापूर येथील यात्रेसाठी ही कावड इंदापूरहून शिंगणापूर मार्गे आपलं प्रस्थान करते. तर द्वादशीला पुष्कर तलावातील पवित्र जल रांजणात भरून जुन्या पाय जुन्या पायऱ्यांच्या मार्गे पारंपरिक वाद्याच्या गजरात शंभू महादेवाच्या पिंडीवर धार घालून मान दिला जातो. साधारण पाडव्यापासून दहा दिवस हा उत्सव जल्लोषात चालतो. दररोज सायंकाळी कावडीची आरती देखील केली जाते. पाडव्याच्या दिवशी कांबळे गल्लीतून ही कावड भाविक मोठ्या आनंदानं नाचवतात. साधारण एक हजार पेक्षा अधिक विविध धर्मांचे भाविक या सोहळ्यात सहभागी होतात. नेहरू चौकातून रामवेस मार्गे संपूर्ण इंदापूर शहराला ग्राम प्रदक्षिणा पूर्ण करून पहाटे दोन वाजेपर्यंत ते मूळ जागी येते. या कावडीची रचना पाचशे लिटर क्षमतेचे दोन तांब्याचे रांजण असून दोन किलोचे चांदीचे शिवलिंग यावर बसवलेले आहे. शिवाय या कावडीच्या बांधणीमध्ये कुठेही खिळ्याची जोड नाहीये हे विशेष. कांबळे कुटुंबासह नागरिकांमध्ये एक महिनाभरापासून या कावडीचे वेध लागलेले असतात. अंदाजे तीनशे पन्नास किलो अधिक वजनाची असणारी कावड एकटा माणूस काटा करण्यासाठी प्रयत्नशील असतो. तर लहान मुलांना या कावडीच्या पायाशी घालून नवसही बोलले जातात. कावडीचे मालक मोहन काशीनाथ कांबळे यांनी एकोणीसशे पन्नास साली अनवाणी पायानं शिखर शिंगणापूर यात्रा पायी केली आणि त्यानंतर या कावड सोहळ्याला अधिकच महत्त्व प्राप्त झाल्याचं त्यांचे वारस बाळासाहेब बच्चूशेठ कांबळे हे सांगतात.
काय का कांबळे बंधूंचा कावड सोहळा इंदापूरमध्ये खूप गाजलेला आहे. कधीपासून परंपरा आली चालत?
हो, आता कांबळे बंधूचं कावड सोहळा म्हणजे मानाची कावड म्हणून आता अख्खं इंदापूर त्यांना मानते. आमच्या पंजोबा कै काशीनाथ बजाजी कांबळे यांनी एकोणीसशे प अठरा साली ही परंपरा कावडीची चालू केलेली आहे. तेव्हापासून आम्ही आज एक त्यांचे त्यांचे बंधू कांबळे बंधू आम्ही आतापर्यंत चालवत आलेलो आहे.
कितवं वर्ष यंदाच आहे?
यंदाच हे जवळजवळ आमचं पंच्याहत्तर वर्ष पंच्याहत्तर वर्षाचा
पंच्याहत्तर वर्ष. कशा पद्धतीने हा सोहळा चालतो, काय नेमकं काय सांगाल या सोहळ्याबद्दल?
हा कावडी सोहळा कावडी सोहळा पाडव्याच्या शुभमुहूर्तावर चालू होतो. पाडव्या दिवशी दुपारी चार वाजता गाव प्रदक्षिणा होते. सर्व देवळात जाऊन गाव प्रदक्षिणा होते व इंदापुरात परत रात्री दोन वाजता कांबळे गल्लीत परत कावड जाते.
अच्छा, किती लोक यामध्ये सहभागी झाले?
या लोक जवळजवळ एक हजार लोक असतात कावडीसाठी. सर्व हा इंदापुरात सर्वात मोठी कावड म्हणून मानली जाते आणि मानाची कावड म्हणून मानली जाते.
एक हजार.
प्रतिनिधी Deva Rakhunde, N T V news Marathi, Indapur, Pune.